कामोठे येथील लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी हॅटसन कर्ड यांच्या सौजन्याने अभ्यासासोबतच जादूच्या खेळांची अद्भुत मजा अनुभवली. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी अभ्यास, आनंद आणि विविध भेटवस्तूंचा अविस्मरणीय संगम ठरला. हा कार्यक्रम पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. मुलांचे मनोरंजन हे प्रभूशी नाते जोडण्याचे एक द्वार आहे, हा उदात्त विचार आजच्या कार्यक्रमातून खऱ्या अर्थाने साध्य झाला. विद्यार्थ्यांना अभ्यास जितका महत्त्वाचा आहे, तितकेच त्यांचे मन आनंदी आणि उत्साही असणेही आवश्यक आहे. हीच बाब लक्षात घेऊन प्राचार्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, पनवेलच्या माजी नगरसेविका दर्शना भोईर, वर्षा नाईक, ॲडव्होकेट प्रतिभाताई भोईर, लीना पाटील, हॅटसन कर्डच्या प्रतिनिधी वर्षा पाटील, विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सारिका लांजुडकर, नेहा खन्ना, मिनल नाईक यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना हॅटसन कर्डतर्फे टिफिन आणि स्टिकर या भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले.
आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा देईल की आपले जे विद्यार्थी आहेत, आपल्या शाळेचं नाव आहे आणि आपल्या या शाळेमध्ये मला जवळजवळ आता तीन हजार विद्यार्थी, म्हणजे पहिली ते पाचवीला जर तीन हजार विद्यार्थी आहेत, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थी जे आहेत ते आपल्या नुसते ह्याच्यामध्ये नाही तर शाळेचं नावसुद्धा आपला हा चांगला आहे. म्हणजे आपला विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड जो आहे पास होण्याच्या माध्यमातून तो सुद्धा चांगला आहे. या शाळेचे सर्व शिक्षक आणि प्रिन्सिपल असतील, शिक्षक असतील, स्टाफ असेल, त्या सर्व स्टाफ चांगल्या पद्धतीने काम करत आहे. म्हणूनच लोकनेते रामशेठ ठाकूर या शाळेचं नाव आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना आणि या स्टाफला, शिक्षकांना मी माझ्याकडून शुभेच्छा देते.